SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कवठेमहांकाळ हॉटेल डायमंड समोरील महिलेचा गळा आवळून खून प्रकरणातील आरोपी अखेर जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग शाखा सांगली यांची दमदार कामगिरी. या खुनाच्या गुन्ह्यातील बाकीच्या आरोपींच्या मुसक्या नक्कीच आवळणार, नागरिकात चर्चा. सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, जत विभागीय पोलीस अधीक्षक सुनील साळुंके यांनी क्लिष्ट व आव्हानात्मक खुनाच्या गुन्ह्याचा तपास कौशल्यपूर्ण करून खुनाचा गुन्हा उघड केल्याबद्दल पथकाचे विशेष अभिनंदन केले आहे. 26 मार्च 2025च्या रात्री कवठेमहांकाळ धुळगाव रोडवरील हॉटेल डायमंड बारच्या समोरच्या गलीत एक बंद खोलीतून उग्र व स्वरूपाचा वास येत असल्याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास माहिती मिळाली होती. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन बंद घराचे कुलूप तोडून पाहिले असता एका महिलेचा गळ्याभोवती स्टोल गुंडाळलेल्या अवस्थेत कुजलेला मृतदेह आढळून आला होता. सदर मृतदेहाचे पोस्टमार्टम केले असता स्टोलने गळा आवळून खून केला असल्याचे निष्पन्न झाले होते. कवठेमहांकाळ पोलिसांनी अनेक संशयितांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली होती. मात्र घटनास्थळी कोणत्याही प्रकारचा भौतिक परिस्थितीजन्य पुरावे किंवा तांत्रिक पुरावा गुन्ह्याच्या अनुषंगाने मिळाला नसल्याने तपासात अडचणी निर्माण होत होत्या. सदर खुनाचा गुन्हा क्लिष्ट असल्याने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या या गुन्ह्याचा तपास करून आरोपी जेरबंद करण्याच्या आदेशाप्रमाणे जत विभागीय पोलीस अधीक्षक सुनील साळुंके यांच्या खुनाचा गुन्हा उघड करण्याच्या सूचनेनुसार कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Anil Kolekar, Sagar Lavate, Nagesh Kharat, Amar Narale, Sagar Tingre, Daryappa Bandgar, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, police Naik Sandeep Nalawade, Somnath Gunde, Uday Mali, police शिपाई केरवा चव्हाण, सुनील जाधव, अभिजित माळकरी, विक्रम खोत, captain Gundwade, Vijay Pathankar, cyber police Thane या पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Anil Kolekar, police Naik Sandeep Nalwe आणि सोमनाथ गुंडे यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव रोड हॉटेल डायमंडच्या समोरील गल्लीत झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी किरण गडदे, राहणार जत, तालुक्यातील बाज, मात्र सध्या लक्ष्मीनगर मालगाव येथे आहे. या मिळाले माहितीच्या आधारे लक्ष्मीनगर मालगाव परिसरात सापळा रचून थांबले असता एक तरुण इसम संशयितरित्या दिसून आले. त्याची चौकशी केली असता नाव किरण आकाराम गडदे, वयवर्ष 20, जत तालुक्यातील बाज येथील रहिवासी असून सध्या लक्ष्मीनगर मालगाव येथे राहत असल्याचे सांगितले. कवठेमहांकाळमधील महिलेच्या खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलीस ही खाक्या दाखवताच कवठेमहांकाळ धुळगाव रोडवरील हॉटेल डायमंडच्या समोरील गल्लीत झालेला मयत महिला शानाबाई शंकर जाधव, वयवर्ष 55, या महिलेचा अनधिकृत संबंधातून झालेल्या वादातून दिनांक 23/3/2025 रोजी रात्री स्टोलने गळा आवळून खून केल्याची कबुली दिली. भौतिक परिस्थितीजन्य पुरावे आणि तांत्रिक पुरावे यांच्या आधारे संशयित किरण आकाराम गडदे यानेच मयत शांताराम भौतिक परिस्थितीजन्य पुरावे आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे संशयित किरण आकाराम गडदे यानेच मयत शांताबाई शंकर जाधव या महिलेचा गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी आरोपीस कवठेमहांकाळ येथे दाखल गुन्ह्यात वर्ग केले असून या गुन्ह्याचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग शाखा सांगली यांनी दिली आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.